बीड जिल्ह्यात माझ्या विरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडेफार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला बीडच्या चराठा येथे अखंड हरिणाम सप्ताहप्रसंगी हो, त्यांनी भेट दिली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला मनोज जरांगे पाटील म्हणाले परळीसारख्या ठिकाणी एक लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणखी गृह आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला हवा केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही मला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवून तडेपार करण्याचा त्यांचा डाव आहे परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाही असेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे मला माहिती नाही याबद्दलचं काय कोणाचं आहे काय याबद्दलच हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचा आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झाला हे काहीच माहीत नाही कोणाला त्याचं मूळ कारणही माहीत नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलं आहे काय घडलंय मला त्याच्याबद्दलच कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचं समर्थन नाही पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं प्रकरण काही वेगळंही असू शकतं मला याच्याबद्दल माहीतच नाही मी उत्तर तरी का देऊ द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शहाणपणाच्या आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री घेतल्या तर, तर, तर बरं होईल जास्त आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसेल काय होत आहे एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी आपण राखमी केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा आहे गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपारीची ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजाविरोधात विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीसला ओपन करतो सगळं काय इतका दिवस चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या कर गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधातीचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दापण्याचा प्रयत्न केला पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय स्वप्ना साप लोकनायक न्यूज